अपेक्षेप्रमाणे टीम इंडियाने champions trophy दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये धडक मारली आणि त्याच्यानंतर लक्ष होतं की त्यां टीम इंडियाच्या अगेन्स्ट कोण खेळणार आहे. आणि काय मस्त मॅच झाली, म्हणजे साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंडची जी मॅच होती तीनशे त्रेसष्ट चौसष्ट धा धावांचं लक्ष न्यूझीलंडने साऊथ आफ्रिकेसमोर ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर साऊथ आफ्रिकेने सुद्धा तीनशे प्लस धावांची मजल मारली होती आणि खूप छान मॅच झाली होती. पण फायनलिस्ट आपल्याला मिळालेला आहे आणि इंडिया वर्सेस न्यूझीलंड अशी फायनल आता आपल्याला दुबईच्या स्टेडियमवरती रविवारी रंगताना पाहायला मिळणार आहे. आता रविवारी नेमकं काय होणार, टॉस कोण जिंकणार, हा सामना कोण जिंकणार, ही फायनल कोण जिंकणार? गौतम गंभीरनी सांगितलं होतं त्याला मध्यंतरी त्याचा जेव्हा आपण फायनलमध्ये धडक मारली त्याच्यानंतर गौतम गंभीरला विचारलं होतं की टीमच्या परफॉर्मन्सवरती तू खुश आहेस का? तर गौतम गंभीरने सांगितलं होतं की नाही, टीमच्या परफॉर्मन्सवरती मी खुश नाही, कारण बरेच एरियाज असे आहेत की जिकडे आपल्याला अजूनही काम जास्त करायला लागेल, पण पुढचा सामना आहे तो फायनल म्हणून आम्ही खेळणार नाही आहोत, तर एक सामना म्हणूनच आम्ही त्याच्याकडे बघणार आहोत आणि तसंच त्याच्यावरती काही आम्ही दडपण आम्ही ठेवणार नाही आहोत आणि तो एक सामन्यासारखाच न्यूझीलंड विरुद्धचा एक सामना म्हणून तोच आम्ही खेळणार आहोत आणि चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल आहे म्हणून कुठलंही दडपण मी प्लेअरवरती देणार नाही आहे. आपल्यावरती काय आरोप झालेत हे सांगताना सुद्धा गंभीर म्हणतो की माझ्यावरच्या आरोपांनी फारसं गांभीर्याने घेत नाही, माझे जे भारताचे देशवासी आहेत त्यांचा आणि जी पंधरा सदस्यीय माझी टीम इंडिया आहे त्यांचा मला त्यांचा चांगलं कसं करता येईल, भारतीय लोकांना आनंद कसा देता येईल ह्याचा मी जास्त विचार करतो. असो, पण आता गौतम गंभीर आपल्या इंडियन प्लेयर्सकडून कसून सराव करून घेतो. अर्थातच गौतम गंभीर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपचा वर्ल्ड कप जो आपण जिंकला होता त्याचा एक खूप प्रमुख मेंबर होता आणि फायनलमधली गौतम गंभीरची ती खेळीसुद्धा तुम्हाला आठवत असेल. त्याच्यामुळे गंभीर या बाबतीत किती गंभीर आहेत हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. आता इंडिया विरुद्ध न्यूझीलंड, ठिकाण दुबई, सामना कधी होणार आहे? रविवारी. रविवारी टॉस यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका, काही माजी क्रिकेटपटूंशी मी बोललो, काही माजी पत्रकारांशी मी बोललो, जे क्रीडा समीक्षक आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्यावेळेला त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यामधनं एक गोष्ट नक्कीच अधोरेखित झाली की टॉस यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. मी विचारलं की टॉस महत्त्वाचा का, तर त्यांचं म्हणणं असं होतं की टॉस जिंकून जी टीम टॉस जिंकेल ती टीम पहिल्यांदा बॅटिंग करेल. मी म्हटलं बॅटिंगच का करेल, बॉलिंग का नाही करणार, चेस का नाही करणार? तर त्यांचं म्हणणं त्याच्यावरचं जे होतं ते आता तुमच्यासमोर मांडतोय. त्यांचं म्हणणं असं होतं की पाकिस्तानमध्ये आपण पाहिले, मी जी सेमीफायनलबद्दल बोललो न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका, ते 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 जे पिच होतं ते हायवे होता, म्हणजे बॅट्समन्स पॅराडाईज ज्याला आपण म्हणतो तो बॅट्समन्स पॅराडाईज होता. पण इथे दुबईमध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. दुबईमध्ये असं आहे की पहिली जी टीम टॉस जिंकेल ती टीम पहिल्यांदा बॅटिंग करेल. आता तुम्ही म्हणाल बॅटिंग करेल, मग बॅटिंग करताना सगळ्यात सेफ स्कोअर काय असेल, तर सेफ स्कोअर हा दोनशे साठ प्लस कितीही असू शकतो. किमान दोनशे साठ रन्स तुम्हाला त्या पहिल्यांदा बॅटिंग करताना तुम्हाला करायला लागणार आहेत. आणि याचं कारण मी काही लोकांना विचारलं जेव्हा, तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की हे पिच जे आहे हे स्पोर्टिंग पिच आहे. म्हणजे पहिली दहा पंधरा ओव्हर जर का आपण पाहिल्या तर त्यात मोहम्मद शमी खूप महत्त्वाचा हुकमाचा एक्का आपल्यासाठी ठरू शकतोय. न्यूझीलंडकडे त्या दर्जाचे फास्ट बॉलर नाही आहेत, पण चांगले फास्ट बॉलर न्यूझीलंडकडे सुद्धा आहेत. पण दहा पंधरा ओव्हर एकदा झाल्या आणि समजा त्या दहा पंधरा ओव्हरमध्ये समजा आपली बॉलिंग असेल आणि शमीनी जर का एक दोन विकेट घेण्यामध्ये शमी सक्सेसफुल ठरला, यशस्वी ठरला, तर नंतर आपल्याकडे जी स्ट्रेंथ आहे ती आपली स्ट्रेंथ म्हणजे स्पिनर्स. अर्थात दोन्ही टीमकडे म्हणजे न्यूझीलंडकडे सुद्धा चांगले स्पिनर्स आहेत आणि आपल्याकडे सुद्धा चांगले स्पिनर्स आहेत. न्यूझीलंडकडे ब्रेसवेलच्या रूपात, ग्लेन फिलिप्सच्या रूपात एक दोन चांगले पर्याय आहेत. त्यानंतर साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या सेमीफायनलमध्ये फॉर्ममध्ये आलेला रचिन रवींद्र, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल कारण I P एलमध्ये पण खूप फेमस झालेला रचिन रवींद्र. सो हे तीन प्रमुख जे चेहरे आहेत, हे तीन प्रमुख चेहरे त्यांच्या बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये आहेत, स्पिन बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये. आपल्याकडे जर का पाहायला गेलं तर आपल्याकडे अक्षर पटेल आहे, रवींद्र जडेजा आहे, असे दोन भक्कम जे स्पिनर्स आहेत ते दोन भक्कम स्पिनर्स आपल्याकडे आहेत. अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजाच्या व्यतिरिक्त वरुण चक्रवर्तीच्या रूपामध्ये आपल्याला एक चांगला स्पिनर मिळालेला आहे आणि जो सध्या फॉर्ममध्ये, त्याच्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या या फायनलमध्ये दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये वरुण चक्रवर्तीवरती सुद्धा सगळ्यांच्या नजरा असणार आहेत. इंडिया वर्सेस न्यूझीलंड, स्थळ केनिया, दोन हजार सालची ती फायनल जेव्हा न्यूझीलंडनी आपल्याला हरवलं होतं त्या फायनलमध्ये, आणि त्या फायनलचा बदला घेण्याची आता चांगली संधी भारताला चालून आलेली आहे. अर्थात भारताची बॅटिंग लाईनअप न्यूझीलंडपेक्षा कि कितीतरी पटीने सरस आहे. फिल्डिंगबाबत जर का विचार करायचा झाला तर दोन्ही ज्या टीम्स आहेत त्या दोन्ही टीम्सची फिल्डिंग आहे ती ऑलमोस्ट इक्वल आहे, अपवाद ग्लेन फिलिप्सचा, कारण ग्लेन फिलिप्सनी या पूर्ण टुर्नामेंटमध्ये जे कॅच पकडलेले आहेत अविश्वसनीय असे कॅच आहेत. म्हणजे इंडिया न्यूझीलंड जो साखळीतला सामना होता त्यात विराट कोहलीचा त्यांनी जो कॅच पकडला होता आणि त्यानंतर विराट कोहलीच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ते खरोखर म्हणजे सगळं काही सांगून जात होते, थक्क करणारे ते. म्हणजे virat kohli स्वतः थक्क झाला होता जेव्हा ग्लेन फिलिप्सने त्याचा तो अफलातून कॅच पकडला होता. ऑल अँड ऑल दोन्ही टीम्स अत्यंत चांगल्या टीम्स आहेत, दोन्ही टीम बॅलन्स्ड आहेत. न्यूझीलंड खूप कमी गुणवत्ता, खूप कमी त्यांच्याकडे, खूप कमी क्रिकेटर्स त्यांच्याकडे असतात, मात्र गुणवत्ता ठासून भरलेली असते न्यूझीलंडच्या प्लेयर्समध्ये. हे आत्ताच नाही तर स्टीफन फ्लेमिंगच्या न्यूझीलंड तो जेव्हा कॅप्टन होता तेव्हापासूनची न्यूझीलंड टीम आणि आजपर्यंतची न्यूझीलंड टीम हे जर का आपण पाहिलं तर ती गुणवत्ता प्ल प्रत्येक प्लेअरच्या ठाई ठासून भरलेली आहे, व्यावसायिकता प्रत्येक प्लेअरच्या ठाई ठासून भरलेली आहे. गेल्या सामन्यात साऊथ आफ्रिकेच्या विरुद्धच्या सामन्यात सुद्धा एक बॉलर होताना ग्लेन फिलिप्सच्या हाताला दुखापत झाली होती, काही काळ तो ग्राउंडच्या बाहेर होता, त्यांनी ते पट्टी वगैरे बांधली, बँडेज वगैरे बांधला आणि तो परत ग्राउंडमध्ये आला आणि परत त्यांनी त्या त्वेषाने जी आहे ती फिल्डिंग केलेली होती. त्यामुळे एकंदरीत पाहता आपली फिल्डिंग साईड जर का बघितलं तर आपली फिल्डिंग साईडसुद्धा न्यूझीलंडच्या तोडीस तोड आहे. बॅटिंगमध्ये आपण थोडेसे न्यूझीलंडच्या वरती आहोत, मात्र केन विल्यमसनला गेल्या सामन्यात जो फॉर्म सापडलेला आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी सेंचुरी मारलेली आहे, त्याला रचिन रवींद्रनी जी साथ दिलेली आहे आणि दोन सेंचुरी मेकर्स आपल्याला गेल्या सेमीफायनलमध्ये साऊथ आफ्रिकेच्या विरुद्ध पाहायला मिळालेले होते. आपल्याकडे शुभमन गिल थोडासा अजूनही चाच पडतोय, rohit sharma out of form आहे, virat kohli म्हणाला विराटकडे रन्स आहेत, श्रेयस अय्यरकडे रन्स आहेत, त्याच्या गाठीशी रन्स आहेत, रवींद्र जडेजा चांगला चालतोय. ॲट टाइम्स आपण असं म्हणू शकतो की इतर जे ऑलराऊंडर्स आहेत तेही ॲट टाइम्स चांगले चाललेले आहेत. मात्र आता ही फायनल आहे आणि या फायनलमध्ये सगळं काही झोकून देऊन तुम्हाला हा चॅम्पियन्स ट्रॉफीचा कप उचलायचा आहे. दोन्ही टीम्स तुल्यबळ आहेत, त्याच्यामुळे ह्या champions trophy दोन हजार पंचवीसचा विजेता कोण होणार टीम इंडिया बाजी मारणार की न्यूझीलंड ब्लॅक कॅप्स पुन्हा एकदा टीम इंडियाला धक्का देणार? व्यक्त व्हा Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.